गाईज, आमचा गाईज पनीर चिलीची भाजी आहे. बोल, काय बोलला? गाईज, आम्ही आता आलेलो आहे कौशलांचे, बघू शकतो. हे बाई, हे कवट्या, इकडे बघ ना, बघत.
ना चिकन मारलाय ना.
काहीच बघू शकता, काम टाकून गेमी केलं चालेल. आणि इथं मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे. मित्रांनो, 50-50ची भेट लागलेली आहे. जो जिंकेल त्याला 50 रुपये. Sponsored by Kaushal Katekar. गौरीचा decoration चालू आहे. तर मित्रांनो, आता आम्ही बसलो, जास्त काही काम नाही. डेकोरेशन चालू आहे. आम्हाला तर जेवायला जायचं आहे, भावांचे जेवण आहे. तर बघू शकतो.
हा, तेच बोलतो.
हे गावठ्या येतं का तू? चला तिकडं जेवायला. सो आम्ही दोघं चाललो रिटर्न. परत येऊ आम्ही थोड्या टायमान. पडदा लावलेला आहे मित्रांनो, बघू शकता. हे दुसरा लावत लावलाय,
नाही आहे, अरे नाही आहे.
लावत नाही लावला, कापत लावले.
हे बात.
तर चाललो जेवायला. चला भावांचे. गाईज, ड्रोन शॉट आपण ट्राय करू थांबा. गाईज, आलो आम्ही आता. आरती चालू होती वाटतं. गाड्या पीठ लागल्या, जेवायला आता चालू होत. चला गाईज, आमचा डुबू शेट. बोल, काय काय बोलशील
आमचा गणपती बघा.
ना अजून?
अजून काही नाही.
आता आम्ही आमचे भावांच्या आलेलो आहे, बघू शकता.
जा.
जा, चालू केलं.
इथे जात.
जा, सगळ्यांची जवळ जवळ जाऊन विचार सगळ्यांना जेवण कसं आहे. जा जाऊन विचार.
इथे जातात. बघा मम्मी, अण्णा.
अरे.
हा, नाही, नंतर बघा मोठी चालली आहे. आमचा विश्रांना.
आधीच लोक पाऊस पडते इकडे तिकडे जशी त्याची वालाची भाजी आहे, वालाची.
फोटो काढतो ना.
माझ्या तोंडाला तिकडं.
आला म्हणजे मग सावकाश सावकाश. काम जेवलो. बोल ना काहीतरी बोल.
जा जेवणात शिरू आता.
ही बघा आमची आर्या दीदी गाईस. ही आमचा देरे दादा, ही आमचा अंशू दादा गाईस, आणि ही आमची मोठी मम्मी, आणि यो आपला ईशांकल. आणि
व्हॉइस करायला लागतं.
बाजूला बाजूला मग शूटिंग करा. ही आमची आई. आमचा वेदांक चाललेला आहे.
मिनी पकडली यावी नाही.
पण
बोल, काय बोलला, काय बोलला तिला?
ही आमची छोटी दीदी, मॅडमची लाडकी पोरी आणि सरांची पण लाडकी पोरी आहे.
हा.
आणि तिला आता यावी बोलताना अंशू दादा रे दादा आणि पियुष दादा बोलतान मॅडम चिरवतान आणि वेटर चिरवतान. जेवायला बसली का, ए वेटर मला खीर आण, अशी चिरवतान.
हा का? गाईज बघा कसा या करत लागले, इन्सल्ट करत लागले आणि सगळ्यांची. गाईज, पनीर चिलीची भाजी आहे. दुसरी
इकडे खीर आहे.
अजून
तिकडे
इकडे डाळ शिजवत नाही, हे काय शिजवत झाले?
हे भात थोडस घातलं लावले. ही डाळ आहे. इकडे वालाची भाजी तिकडे आहे.
अजून काय सांगणार तुम्ही?
हे आमचे मोदक आहेत. हे आमचे मोदक आहेत.
मोदक बघू शकता, एकदम फ्रेश फ्रेश.
हे लोणचं आहे. हे आलूवडे आहेत.
हा, आणि हे सगळे जेवायला बसले. काहीच पुऱ्या बघू शकता, किती किती व्हेरायटीज आहे जेवणाला. अजून और कुछ?
हे आलूवडे आहेत.
गाईज, आलूवड्या परत बघू शकता, एवढ्या केलेल्या आहेत. आणि वाळाची भाजी स्पेशल,
स्पेशल जेवणासाठी.
मसाला वाल. काय हे आमचे दीपेश पाटील, तुम्हाला कसं वाटलं जेवण?
आवरा आलो बोलतो तू.
आवाज तासात तर बोल.
आता नंतर वारवशील, नंतर वारवशील.
हा. नाही, व्हॉइस.
जेवण तर एक नंबर होता, पण डबल भात नाही घेतला.
का?
पोट भरलेला पाहिजे, डायरेक्ट खाऊन आलो तो.
कॅमेरा बघून बोल ना मग. हे आमचे जुने ब्लॉगर, तुम्ही काय द्याल रिव्ह्यू त्याच्याबद्दल?
दोन वेळा भात घेतला. सकाळच्या माझा आठवा मोदक होता.
मोदक हां.
तो तर गुलाबजाम आहे.
जाम मजा आली.
मी नीट बोलतो असं.
आला ना.
निखिल, तो तुझा.
एकदम मस्त. तो नुसतं अंगठाच दाखवते असं.
मित्रांनो, आता जेवून आलो ते कर. आता डेकोरेशनच्या इथं आलो. डेकोरेशनच्या म्हणजे कौशल्यांच्या आलो. गाईज बघू शकता, अंकल कसं डेडिकेशन मध्ये काम करताना एकदम सगळी बसले.
हा ना, मोबाईल मध्ये व्यस्त आहे. हा हा ना, समजत नाही त्यांना.
अंकल एकटेच काम करतात बोला.